नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज दिनांक आठ डिसेंबर आणि काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तुरीचे बाजारभावाच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे मित्रांनो या ठिकाणी कारंजा तूर बाजारभाव या ठिकाणी जास्तीत जास्त आठ हजार सहाशे रुपये, कमीत कमी दर सात हजार सातशे पाच रुपये आणि सर्वसाधारण दर आठ हजार तीनशे पंच्याण्णव रुपये. त्यानंतर हिंगोली जास्तीत जास्त तुरीचे बाजारभाव आठ हजार पाचशे, कमीत कमी दर सात हजार नऊशे आणि सर्वसाधारण दर आठ हजार दोनशे. त्यानंतर सोलापूर कमीत कमी दर सात हजार आठशे, जास्तीत जास्त दर नऊ हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर आठ हजार आठशे साठ रुपये. त्यानंतर लातूर बाजार समिती जास्तीत जास्त दर या ठिकाणी नऊ हजार सातशे रुपये, कमीत कमी दर सात हजार आठशे, सर्वसाधारण दर नऊ हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे अमरावती, जास्तीत जास्त तुरीचे बाजारभाव नऊ हजार सातशे, कमीत कमी दर नऊ हजार तीनशे, सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे रुपये. त्यानंतर हिंगणघाट जिल्हा वर्धा जास्तीत जास्त दर आठ हजार चारशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आठ हजार शंभर रुपये आणि कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती वाशिम जास्तीत जास्त दर नऊ हजार सहाशे, कमीत कमी दर नऊ हजार दोनशे, सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे. त्यानंतर मूर्तिजापूर जिल्हा आहे अकोला, जास्तीत जास्त दर या ठिकाणी नऊ हजार एकशे पन्नास रुपये, कमीत कमी दर आठ हजार चारशे वीस रुपयापर्यंत, तर सर्वसाधारण दर आठ हजार सातशे पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर जामखेड जास्तीत जास्त दर आठ हजार सातशे रुपये, कमीत कमी दर आठ हजार आणि सर्वसाधारण दर आठ हजार तीनशे. त्यानंतर दुधनी सर्वाधिक आवक पाचशे ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी आठ हजार तीनशे बत्तीस रुपये, तर जास्तीत जास्त दर नऊ हजार सातशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर तुळजापूर तुरीचा वाण पांढरा आवक होती चाळीस क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार, सर्वसाधारण दर आठ हजार पाचशे आणि जास्तीत जास्त दर नऊ हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत सध्या तुरीला बाजारभाव मिळत आहे. तर मित्रांनो, हे होते काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तुरीचे बाजारभाव. आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यातला तूर बाजारभाव असेल तर कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.